बल्लारपूर वंचित बहुजन आघाडी तथा महिला आघाडीने विविध मागण्यांचे एक संयुक्त निवेदन महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाला सादर केले. या निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली की बल्लारपूर शहराला शुद्ध आणि स्वच्छ पाण्याचा पुरवठा करून चोवीस तास पाणी उपलब्ध करावे व सोबतच अन्य प्रमुख मागण्या करण्यात आले. निवेदनात इशारा देण्यात आला की येत्या सात दिवसाच्या आत मागण्या मान्य न केल्यास आंदोलनात्मक भूमिका घेण्यात येईल. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष उमेश कडू यांच्या नेतृत्वात महिला आघाडी शहराध्यक्षा रेखाताई पागडे, सुप्रियाताई चंदनखेडे, प्रज्ञाताई नमनकर, किरणताई रामटेके, समताताई लाभाने, सविताताई थुलकर, दमयंती सातपुते, किशोर सिंधू सातपुते, योगिता भगत, परवीन शेख, आशाबाई कांबळे, मंगला वाणी, रजिया शेख, शोभा दुपारे, शोभा मजगवडी, शेवंताबाई सातपुते, विमल निरंजने, कुंदा माणुसमारे, कुंदा तडस, शकुंतला मुनेश्वर, शोभा बोरकर, रंजना वैद्य, लीला बोरकर, सुंदराबाई वैद्य, रविता भैसारे, अर्चना गुरनुले, विशाखा भगत, भावना खोब्रागडे, अनिता नगराळे, संगीता ब्राह्मणे, वैजयंती रामटेके, प्रभुदाजी देवगडे, राकेश पेटकर, अशोकजी भावे, देवराम नंदेश्वर, उमेश हाडके, प्रियंकेश शिंगाडे, संतोष चिवडे, अश्विन चंदनखेडे व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुवर्ण भारत, विशाल डुंबेरे, जिल्हा प्रतिनिधी, चंद्रपूर.
जय भीम. मी उमेश कडू, शहराध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, बल्लारपूर. आज सतरा तारखेला आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाला ठळक भेट दिली, सोबतच एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये पुढील प्रमाणे आम्ही मागण्या केलेल्या आहे. सर्वात पहिली मागणी आहे की महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जर मीटर पद्धतीने बिल आकारणी करत असेल तर त्यांनी चोवीस तास पाणी दिले पाहिजे. दुसरी मागणी आहे, शुद्ध व स्वच्छ पाणी सतत पुरवठा होण्या करण्यात यावा. तिसरी अशी मागणी आहे की पाणी पुरवठा विभागाने नवीन पाईपलाईन जोड पाईपलाईन जोडणी केली तेव्हा जे मीटर बदलण्यात आले त्या सर्व मीटरची देखभाल, दुरुस्ती व महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने स्वीकारावी, अन्यथा ग्राहकांचे जुने मीटर त्यांना आणून लावावे. नळ जोडणी चूक आहे, ही अत्यंत घृणास्पद आहे. त्यांना वारंवार चकरा लावल्या जातं, त्यांच्या समस्यांचं निराकरण त्वरित केलं जात नाही. त्याची सुद्धा आम्ही मागणी आज सा- साहेबांसोबत चर्चा केलेली आहे का तो आलेला माणूस त्याच दिवशी त्याचे काम पूर्ण करून गेला पाहिजे, त्याला दहा वेळा बोलायची गरज नाही. तो काही प्राधिकरणाचा गुलाम नाहीये, तो ग्राहक आहे. अशा प्रकारे यामध्ये वंचित बहुजन आघाडीने त्यांना एक इशारा दिलेला आहे की यानंतर वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला निवेदन देणार नाही, तर यानंतर मोर्चा किंवा धरणे आंदोलन करण्यात येईल. अशा प्रकारची एक इशारा सुद्धा वंचित बहुजन आघाडीने या माध्यमातून आज दिलेला आहे. बल्लारपूर शहरातल्या नागरिकांना विशेष विनंती करतो की आपली लुबाडणूक होत आहे.
लोकशाही क्षीण करू शकते असा कोणता नेता नाही, लोकशाही क्षीण करू शकते असा कोणता अधिकारी नाही, पण आपण प्रतिकार करणं विसरलो आहोत, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून बल्लारपूर शहरात होणारी लूट ही तुमच्या लक्षात काय येत नाही? आज तुम्ही बल्लारपूर शहराच्या सर्व नागरिकांनी आपलं मीटर जर हवे.